कोल्हापूर ते गगनबावडा मार्गावरुन होणारी अवजड वाहतूक प्रतिबंधित करण्यात येणार आहे. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आदेश निर्गमित केले आहेत. त्यानुसार 31 जानेवारी 2024पर्यंत या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक सायंकाळी 6 ते सकाळी 10 या वेळेत पूर्णतः बंद करून पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. तसेच सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत फक्त अत्यावश्यक सेवा व प्रवासी वाहतूक सुरू ठेवण्यास परवानगी असेल, असे आदेशात म्हटले आहे. जड वाहतुकीस सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत महामार्ग संपूर्ण बंद ठेवण्यात येणार आहे. 1 फेब्रुवारी ते 25 एप्रिल 2024 या कालावधीत वाहतूक पूर्णपणे बंद करून अन्य मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहतूक सुरक्षा उपाययोजनेद्वारे वाहतूक नियंत्रित करण्याचे आदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिले आहेत. कोल्हापूर गगनबावडा करुळघाट हा रस्ता करुळघाट मार्ग कोकणाकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे.